महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिलजी देशमुख आपल्यालाही आम्ही विनंती करत आहेत, आम्हाला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, मुंबई हायकोर्टानं ओढलेल्या ताशेऱ्यानुसार पोलीस हे चार्जशीट दाखल करायला तयार आहे, पण महाराष्ट्राचं गृह मंत्रालय, महाराष्ट्राचे गृह सचिव हे चार्जशीट दाखल करून देण्याची परवानगी देत नाहीयेत. हे आमच्याजवळ कागदोपत्री पुरावे आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती जरी फुले शाहू आंबेडकरवादाच्या पुरोगामित्वाच्या भूमिका मांडत असले तरी व्यवहारामध्ये हायकोर्टनं आदेश दिलेले आहेत, पोलीस चार्जशीट दाखल करायला तयार आहे, पण गृह मंत्रालयामध्ये फाईलवर सही होत नाहीये, गृह सचिव त्या फाईलला स्वीकार करायला तयार नाहीयेत. ही विधिवत माहिती मुंबई हायकोर्टाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम भीमा कोरेगावच्या युद्धामध्ये ज्या शेकडो लोकांची डोकी फुटलेली आहेत, जे अनेक लोक जखमी झालेले आहेत, ज्यांच्या अनेकांची दुकानं, घरदारं, गाड्या जळून खाक झालेल्या आहेत, करोडो रुप-, रुपयाचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाची सुद्धा आणखी साधी भरपाई महाराष्ट्र सरकारनं पोहोचवलेली नाही. त्यामुळं या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आज अनिताताईंचं परत एकदा अभिनंदन करेल, कारण तुम्ही कायद्यानुसार ही फिर्याद दाखल करून या आरोपींना जेलमध्ये डांबून भविष्यात कुठल्याही नराधमाची, कुठल्याही जातीवाद्याची, कोणत्याही बहुजन समाजातल्या दुर्बल लोकांकडं, कोणत्याही मागासवर्गीय माणसाकडं हल्ला करण्याची हिंमत नाही झाली पाहिजे. त्यामुळे या दोघांना जेलमध्ये डांबणं हे आपल्या पुढच्या जातीवाद्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपण सर्वजण अनिताताई यांचं महाराष्ट्रभरामधून फार मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जातं, स्वागत केलं जातं, पण या लढ्यामध्ये आपण सर्वजण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहूया. भीमा कोरेगाव संघर्ष समितीच्या त्या अध्यक्ष सुद्धा आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये या युद्धामध्ये लढत आहेत. आपण सर्वजण त्यांच्या या युद्धामध्ये सोबत राहूया.
तर संभाजी भिडे आणि एकबोटेंवर गुन्हा दाखल करणार आहे. दोघांवर आरोपपत्र दाखल करण्याचा प्रस्ताव जो आहे तो देणार आहोत. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. योग्य तपास करून रितसर कारवाई करू असं देखील गृहमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी ही माहिती दिली. संभाजी भिडे आणि एकबोटेंवर कारवाई करू असं ते म्हणाले.